घरामध्ये भाज्या बनवण्यासाठी जो आपण मसाला किंवा chutney बनवतो तर तो मसाला बनवण्यासाठी इथे मी एक किलो बेडगी मिरची घेतलेली आहे आणि अडीच किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. साधारण साडेतीन किलो ह्या मिरचींचे प्रमाण आहे. तर पहिल्यांदा आपल्याला ह्या मिरचींचे अशा पद्धतीने देठ काढून घ्यायचे आहे. देठ काढल्यामुळे मसाल्याचा रंग आणि चव वर्ष दोन वर्ष तसाच टिकून राहतो. देठ काढल्यानंतर ह्या मिरच्या आपल्याला कडक उन्हामध्ये छान कडकडीत अशा वाळवून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा मसाला बनवायचा आहे म्हणजे जेव्हा मिरच्या बारीक करून कुटून आणायच्या आहेत त्यावेळेला थोड्या थोड्या मिरच्या आपल्याला अशा पद्धतीने बारीक गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर हा मसाला बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते पंचवीस वेगवेगळ्या प्रकारचे गरम मसाले लागतात त्यांचे योग्य प्रमाण आणि त्याचबरोबर हा मसाला आपल्याला कशा पद्धतीने कुटून दिला जातो किंवा बारीक करून दिला जातो याची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.